पंडित जवाहरलाल नेहरू प्राथमिक शाळेत निरोप समारंभ. संत नरहरी शिक्षण संस्था साकोली द्वारा संचालित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त पंडित जवाहरलाल नेहरू कॉन्व्हेंट व सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा सानगडी येथे चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी भावपूर्ण निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व सरस्वती मातेच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक सुरेश लांजेवार हे लांजेवार हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष विठ्ठल रोकडे, माता पालक संघाच्या उपाध्यक्ष रुपाली बारापत्रे, सखी सावित्री समितीच्या सहसचिव पिंकी रोकडे, सदस्य छत्रपाल वालोदे, सुधाकर उंदीरवाडे, वीरेंद्र मेश्राम सर, सदस्य खुशराम किरणापुरे, सदस्य मंदा संग्रामे, सीमा हरणे, वंदना कुंभारे, आशा शहारे, मनीषा कुंभारे, शारदा रुखमोडे, उज्ज्वला ब्राह्मणकर, माता पालक संघाच्या सदस्य जयश्री मेश्राम, कविता हेमने, विष्णू चाचेरे, सारिका हर्षे, सदस्य पालक संघाचे दिलीप रुखमोडे, चित्रलेख चित्ररेखा श्रीरंगे, सदस्य मुनेश्वर परशुरामकर हे होते. यावेळी चौथीमधील विद्यार्थ्यांनी आपले मनोगतातून शाळेत दिले जाणारे संस्कार, शिस्त व अध्यापन हे वाखाणण्याजोगे आहे व आम्हाला खूप चांगले शिक्षण मिळाले असे सांगितले. तिसरीच्या विद्यार्थ्यांनी पहिल्या वर्गापासून आजपर्यंतचा सहवास असाच शेवटपर्यंत राहील हे सांगितले व भारी अंतकरणाने निरोप दिला व पुढील शैक्षणिक प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. वेदिका बारापत्रे, लावण्या रुखमोडे, श्रेया मेश्राम, उन्नती लोथे, विशाल कुंभारे, शिवम मोटघरे या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. लावण्या रुखमोडे हिने सांगितले की मी या शाळेत येण्यापूर्वी मला लेझिम खेळता येत नव्हते, परंतु या शाळेत आल्यावर मला लेझिम व नृत्य चांगल्या प्रकारे शिकायला मिळाले. वेदिका बारापत्रे हिने सांगितले की या शाळेतून मला खूप काही शिकायला मिळाले व मी ही शाळा व माझे गुरुजन यांना कधीच विसरू विसरू शकणार नाही. आपल्या मनोगतातून त्यांनी असे व्यक्त केले. तिसरीमधून पारुल रोकडे, आराध्या सिंधी मेश्राम, कुमुदिनी मेश्राम, संस्कार सलामे, जीवेश शेंडे इत्यादी विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत चौथीमधील विद्यार्थ्यांनी घालवलेले प्रसंग आपल्या मनोगतातून सांगितले. पालकांमधून उज्ज्वला ब्राह्मणकर, छत्रपाल वालोदे, जयश्री मेश्राम, रुपाली बारापत्रे, सारिका हर्षे इत्यादींनी शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा चढता आलेख व गुणवत्ता आपल्या मनोगतातून व्यक्त केला व शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या व आम्ही तुमच्या सोबत होतो आणि आहोत व राहणार अशा आशयाचे आश्वासन दिले. प्रसंगी उज्ज्वला ब्राह्मणकर व रुपाली बारापत्रे व इतर पालक व विद्यार्थी मनोगत व्यक्त करताना मात्र भावूक झाले होते, हे विशेष.
या प्रसंगी वर्षभर राबवण्यात आलेल्या विविध प्रकारच्या उपक्रमात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन तिसरीची विद्यार्थिनी लुकेश्वरी वालोदे हिने केले, तर आभार प्रदर्शन वर्ग तिसरीची आराध्या सिंधी मेश्रम हिने मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राजाबाई मेश्राम, चंदा रोकडे, ज्योती कुंभारे, मंजुषा डोंगरवार, भारती रोकडे, मीना गोटेफोडे, सुनीता नंदनवार, कला धकाते व सर्व पालकवर्ग, सर्व विद्यार्थी यांनी सहकार्य केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.